चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही निघालो आहे आता फिरायला. तर स्वयंपाक वगैरे, पावभाजी वगैरे करून घेतली आणि तिथं जाऊन आता काय काय शूट होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर अशा पद्धतीने आम्ही पावभाजी बनवून चालवली. चला तिथे गेल्यावर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सगळं आवरून आम्ही निघालो पिकनिकला.
तू ये चालत नाही मग.
हाय, नमस्कार. आम्ही चालत
पाण्यात पाय बुडवायचे त्या दिवशी कसं केलं ओझरला तसं.
तसं नाही, दोन चार मिनिटं बाहेर नाही पडायचं.
बस ना तू, तुला नाही बसायचं का?
मला तिकीट बसायला.
चला तर आता आम्ही निघालो. काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रस्त्याने थोडाफारच व्हिडिओ शूट करणार आहे. तिथे गेल्या तुमच्याबरोबर शेअर करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर इथं आलो आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये आणि आम्ही जेवण वगैरे तर करून आणलं होतं, तुम्हाला तर माहिती आहे.
अक्षता ये बाहेर.
तर जेवण क बनवून घरून आम्ही डबे वगैरे आणले होते आणि आता एक छानपैकी इथं सुंदर झाड बघितलं आहे. तर आंब्याच्या झाडाखाली तर बघत बघत चाललेलो होतो. तर चला इथं अशी सुंदर जागा भेटली आम्हाला जेवण करण्यासाठी. तर साईडला गाडी उभी करून आणि इथं आता सगळं जेवण घेऊन चटई वगैरे टाकून आणि इथं आता आंब्याच्या झाडाखाली आम्ही दुपारी दोन वाजले तर दोन वाजता जेवण करायला इथं थांबलो.
असं डुब्बू झाड भेटलं, डुब्बू झाड. इथं भारी झोप लागन यार.
तर अजून सुद्धा पुढं पॉईंट फिरायला जायचं आहे, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
हा ना.
तर मस्त अशी सावली भेटली इथं, आंब्याचं झाड आहे आणि छानपैकी इथं आता आम्ही पाणी वगैरे सगळं घरून नेलेलं होतं, त्याच्यामुळं छानपैकी झाड बघून आम्हाला जेवण करायचं होतं.
मामा बघ. जत्रा पानाचं खिन.
तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असं आता आम्ही जेवण करायला बसतोय. तर इथून थोड्याच अंतरा हवे रोड आहे लगेच आणि थोड्या अंतरावरच लगेच इथं जेवण करायला बसलो आणि खूप मस्त अशी सुंदर सावलीसुद्धा होती.
तर इथं पावभाजी आणि हरभऱ्याची भाजी, सफेद भात असं वगैरे आम्ही जेवण करून नेलेलं होतं. तर इथं चटाई वगैरे टाकून ताटं जेवायला तर खूप सुंदर वाटत होतं. छानपैकी इथं मस्त सावलीसुद्धा होती. चला तर आता एक एक जण कांदा कापतंय, कुठं लिंबू कापतंय, सर्व साहित्य संघ घेऊन नेलं का मस्तपैकी आपल्याला जेवण करता येतं.
ए जाऊ नको तू, चालू करून येईन तर पाणी दे थोडं. इकडून ये. हा घे जा.
तर बघू शकता जेवायला सुद्धा आम्ही वाट्या वगैरे पण घेतल्या होत्या. तर ताटं होते असे ह्या पद्धतीचे इस्ताऱ्या, तर त्यासुद्धा नेल्या म्हटलं आता धुण्यासाठी. तर अशा पद्धतीने जेवण करण्यासाठी ताटंसुद्धा नेलेले.
मला बी द्या. हेच घेते. हम्म.
पावाचा असं फिरवा म्हणजे मग त्यांना हे करा.
बस सत्या. हे हात नको ना.
हा करा ना रे पूजा. बस बाळा प्लेट ठेव.
बर ऐ काकीवाली जा.
तर चला छानपैकी इथं पावभाजी, कांदा, लिंबू, हरभऱ्याची भाजी, सफेद भात, तर अशा प्रकारे आम्ही जेवण मस्त आता करायला बसलो. या सगळे जेवण करायला आणि मस्त असं मोकळ्या हवेमध्ये किंवा छानपैकी आंब्याच्या झाडाखाली मस्त जेवण चालू आहे.
तिकडून घे, तिकडून तिकडून पाठीमागून.
तर इथं फोटो वगैरे सुद्धा काढायचं चालू आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही जेवण वगैरे झाले का नंतर आता पुढच्या पॉईंटला जाणार आहे.
दाखव.
ते इथं जेवण वगैरे झाले आणि
मागवाय का इकडं?
तिकडे रे.
मुलांचं चाललं गाणे लावून थोडासा डान्स वगैरे करायचा. तर इथं परत पाठीमागं गाडी आणली.
हा येऊ दे, बरोबर आहे, बरोबर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
तर
सोडावा हात.
येऊ दे, येऊ दे,
बघू शकता.
काच खाली कर. काच खाली कर.
येऊ दे, का रे, येऊ दे, जाऊ दे माग.
तिरुमलवासा श्री
व्हिडिओ काढतो तुला.
तिकून ते हे बघ
व्यंकट.
तिकून बघ आरशात,
टोपलं.
बस बस बस.
तिकून बघ, जमेला घाल.
पुढे घे.
पुढे घे आता. फर्स्ट गिअर टाक, रेस धरू नको.
तुम्ही बसायचं ना तिकडून.
कारण सोड ब्रेक, सोड ब्रेक.
मागे येऊ दे.
काय चालवतोय बाबा डे.
येऊ दे रिवर्स. नाही नाही चालवतोय.
हा का?
हा फक्त त्याला गाडीचा अंदाज येत नाही अजून, जरा फिरू दे गाडी इकडे तशी उभी कर.
त्या डोक्यात लगेच बस.
हळू हळू.
बस बस.
फिरली गाडी ना आता, मग अशी चाकी इथं होत.
आता दरवाजा बंद कर आणि दरवाजा
हा
काय काय असं येडी काय तू?
दरवाजा उघडून ये बघ.
हा
थोडी सावलीत जाऊ दे ना, थोडी जाऊ दे मागे.
थोडी मागे घे आणि मग दरवाजातून कर. ते जा तिकडे.
ए
इकडून काढ असं व्हिडिओ.
मला पण शिकवा ना.
हा अंगाशी कर, फिरव माझ्या खाली.
माझ्या पण लगेच डोक्यात राहत.
येऊ दे, येऊ दे सरळ.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
बस बस ए बस.
बस बस, इकडून काढ इकडून काढ ना.
बस रे. हा ये आता उतरून
दिसतंय का?
असं गोल राऊंड मारून ये.
आता तो गाडी शिकतोय तर अजून त्याला व्यवस्थित नाही येत चालवता, गाडी शिकतोय, त्याच्यामुळं सगळेच जण सांगताय हळू चालव हळू चालव म्हणून.
ये दरवाजा उघडून.
आणि इथं आता गाणे वगैरे लावायचे, यांना डान्स करायचा होता तर सगळ्यांनी थोडासा डान्स केला. आणि इथून आता मस्तपैकी दुसऱ्या पॉईंटवर जाणार आहे.
कानामध्ये बाली आणि कपाळाला टिका ग, गावाकडे काम का ग.
Shirt white collar tight, shirt white collar tight.
तर अशा पद्धतीने सव्वीस जानेवारीची ट्रिप काढली. मस्त मुलांनी जेवण वगैरे केलं, डान्स केला थोड्या वेळासाठी.
हे काय बसले
आणि इथं आता दुसऱ्या पॉईंटवर आम्ही फिरायला आलो आहे, तर बघू शकताय.
काय
तर इथं बोटिंग वगैरे सुद्धा चालू आहे, पण इथं बोटिंग वगैरे आम्ही काही करणार नाही.
मग काय किती गर्दी
मोठ्या धरणाकडे जाणार आहे, तर तिथं बोटिंग करणार आहे.
बोटिंग करायला बोटिंग
तर इथं सुद्धा बघण्यासारखं होतं. मुलांना पाण्यामध्ये उतरायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही इथं थोड्या वेळासाठी थांबलो आणि मुलंसुद्धा पाण्यामध्ये गेले. भरपूर पाणी होतं इथंसुद्धा, भरपूर पब्लिक थांबलेलं होतं, बोटिंग करीत होते. तर इथं थोड्याच अंतरावर पुढं मंदिरसुद्धा आहे, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करीन. तर छानपैकी दहा पंधरा मिनटं इथं आम्हाला सांगितलं मंदिर आहे, तर त्याचं थोडंफार शूट करून दिलं, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करीन.
काय आलं लोक मस्त गारव्याला झोपत आहे ना.
तर चला आता हळूहळू सगळेच थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये जाणारे, फोटो वगैरे काढणारे, ते सुद्धा शेवट व्हिडिओमध्ये तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा शेअर करेन तुमच्या संग.
तिकडे मोठं धरणात जाऊ ना, तिकडे पाणी.
त्याच्यामध्ये लय माणसं आहेत.
आपल्याला पडा ना अंधार तिथवर जाऊ सांग.
आता आपण वळायला तिथं आहे काही.
मामा याच्यात असू द्या, असू द्या.
केलं केलं.
चला ना जाऊ खाली.
अजून
कपडे ओले करू नका. नाही वरती कर, ओले नका करू दीदी, ओले नका करू.
ए पेन.
त्या ते कसं उड्या हाणते ते बघ, गेलं डोळ्यात.
ते शर्ट वर
ते बघ ना पिल्लू पाण्यात गेलं कसं करतोय.
आता हे बी तशीच करणार आता
झालं वल्ले झालं सगळं.
हे बी अशीच करणार तिच्या शर्ट
चला मी आलो बोललो.
पुढून
हे वरती कर, वल्ला नको हो.
मला नको पॅन्ट हे कर वर.
हा पाय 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 बी निष्ठ तो पाय दगडावर उभे राहा.
चला तर सगळेच गेले पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी आणि पाणी एवढं साईडला खोल नव्हतं, त्याच्यामुळं मुलंसुद्धा पाण्यामध्ये जाऊन थोडासा आनंद घेतला. आणि बोटिंगसुद्धा चार पाच बोटिंग चालू होत्या, तर बोटिंगला इथं बसायचं नव्हतं, त्याच्यामुळं मुलं बोटिंग काय गेले नाही. तर असंच पाण्यामध्ये उतरून थोड्या वेळासाठी पाणी वगैरे खेळले.
हे इथं जायचं यांनी तर ते परत गेले त्याकडे.
हा ना, इथे गेला असतं का इथे होतीचे कुत्र पाकच
त्याला पाण्यात घातलं.
धरलेले का
तर बघू शकता अशा पद्धतीने आज सव्वीस जानेवारीचा मुलांनी आनंद घेतला.
गेले का काढ दिसते का व्हिडिओ त्याने?
छानपैकी इथं थोडंसं फिरलो.
हम्म.
आता पुढच्या पॉईंटला जाणार आहे तर तिथं भेटूया. चला तर मुलं थोड्या वेळ पाण्यामध्ये खेळले आणि दुसऱ्या पॉईंटला सुद्धा आम्हाला फिरायला जायचं आहे. तर चला म्हटलं आता इथून निघालो तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.